तीन आठवड्याच्या तेजीला आज ब्रेक लागला. आज सकाळी भारतीय शेअर बाजाराची सुरुवातच घसरणीनं झाली. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे आज सेन्सेक्स सहाशे एकोणनव्वद पूर्णांक एक्क्याऐंशी अंकांनी घसरला आणि ब्याऐंशी हजार पाचशेवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पाच अंकांनी खाली येऊन पंचवीस हजार एकशे एकोणपन्नासवर स्थिरावला. T C S, Bajaj Auto, Wipro, Hero MotoCorp हे शेअर्स आज प्रामुख्यानं घसरले.
गेल्या दोन महिन्यात भारतीय शेअर बाजारात मोठे चढ उतार होत आहेत, पण गेल्या तीन आठवड्यात मूल्यांकनाच्या दृष्टिकोनातून भारतीय बाजार उच्च पातळीवर आहे. आज शेअर बाजारातील आठवड्याचा शेवटचा दिवस होता. आजचा दिवस सुरू झाला तोच घसरणीतून. बी एस ई सेन्सेक्स आणि एन एस ई निफ्टी आज लाल निशाणीवर बंद झाले. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे एकोणनव्वद पूर्णांक एक्क्याऐंशी अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार पाचशेवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पाच अंकांनी खाली येऊन पंचवीस हजार एकशे एकोणपन्नासवर स्थिरावला. बँक निफ्टी निर्देशांकातही आज शून्य पूर्णांक वीस टक्के घसरण झाली. H U L, S B I Life Insurance, Axis Bank, Kotak Mahindra, IndusInd Bank हे शेअर्स आज टॉप गेनर ठरले, तर Bajaj Auto, T C S, Wipro, M and M, Hero MotoCorp यांचे शेअर्स घसरले. अर्थात गेल्या काही वर्षातील अनुभव पाहता भारतीय शेअर बाजारात असे हेलकावे नवीन नाहीत. त्यामुळं बाजार घसरला तरी गुंतवणूकदारांनी पॅनिक होण्याचं कारण नाही.